महामानव Dr. Babasaheb Ambedkar यांच्या जयंतीनिमित्त सर्व क्षेत्रातील मंडळींनी आज अभिवादन करण्यासाठी पुणे स्टेशन येथील Dr. Babasaheb Ambedkar पुतळा या ठिकाणी आलेले होते. याच ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं प्रदीप पवार यांना, पुणे शहर उपाध्यक्ष प्रदीप पवार यांना समाजभूषण पुरस्काराने देखील गौरवण्यात आलं. यामध्ये राष्ट्रवादी शहर अध्यक्ष दीपक भाऊ मानकर यांच्या हस्ते त्यांना समाजभूषण पुरस्कार देण्यात आलेला आहे. जाणून घेऊया आजच्या या पुरस्काराविषयी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, या महामानवाला मनापासून अभिवादन करतो आणि त्यांच्या पाऊल वाटेवरती चालण्याचा प्रयत्न मी माझ्या आयुष्यामध्ये करेल आणि समाजाची सेवा सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाण्याचं काम आपण आपल्या आयुष्यामध्ये करूया असं मला या ठिकाणी नमूद करतो. एक चांगला कार्यकर्ता आणि या चळवळीमधला जो कार्यकर्ता आहे, जो दलित समाजामध्ये चांगलं काम त्याने आपल्या केलेलं आहे आणि सातत्यानं समाजाला काहीतरी देण्याचं काम त्याने आपल्या आयुष्यामध्ये केलेलं आहे. त्यामुळे प्रदीपला माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत आणि असंच काम Dr. Babasaheb आंबेडकरांच्या विचाराचं त्यांनी करत राहावं, त्या मनापासून शुभेच्छा.
राष्ट्रवादी पुणे शहर उपाध्यक्ष प्रदीप पवार हे आता आपल्या सोबत आहेत. त्यांना समाजभूषण पुरस्कार देखील देण्यात आलेला आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. आता काय सांगाल, आज आपल्याला पुरस्कारानं गौरवण्यात आलेला आहे, कसं वाटतंय, काय सांगाल?
मला या पुरस्कार दिल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे मला आनंद होत आहे आणि यापुढे मी असंच काम करत राहील आणि दीन दुबळे गरिबांची सेवा करत राहील आणि मला हा पुरस्कार दिल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मनापासून दीपक भाऊ मानकर यांनी मला पुरस्कार दिल्याबद्दल मला आभार.
Dr. Babasaheb Ambedkar यांच्या 134व्या जयंतीच्या निमित्ताने समाजामध्ये चांगल्या पद्धतीने काम करणाऱ्या आमचे सहकारी प्रदीपजी पवार यांना या पुणे स्टेशन परिसरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने ते काम करत असतात आणि या पुढील काळामध्ये पण एक चांगलं काम करण्याची संधी त्यांना या ठिकाणी उपलब्ध व्हावी अशी मी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. आणि Dr. Babasaheb Ambedkar यांच्या 134व्या जयंतीच्या निमित्ताने आज पुणे शहराचे अध्यक्ष मान्य दीपक भाऊ मानकर, त्याचप्रमाणे हडपसर विधानसभा मतदारसंघाचे आमदार चेतनजी तुपे पाटील, त्याचप्रमाणे आमचे शहराचे कार्याध्यक्ष प्रदीपजी देशमुख, कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष नरेशजी जाधव, तसेच विधानसभा मतदारसंघातील आमच्या सहकारी तृतीयपंथीचे अध्यक्ष निर्जलाताई गायकवाड, कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघ असेल किंवा पुणे शहरातील सर्व पदाधिकारी या ठिकाणी या जयंतीच्या निमित्ताने अभिवादन करण्यासाठी उपस्थित राहिलेत. या ठिकाणी शहराच्या वतीने आणि कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघ संघाच्या वतीने या पाणी वाटपाचा कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी आयोजित केला होता. त्याला सुद्धा चांगला प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला मिळालाय. सगळ्यांचा सहकार्यामुळं आम्ही या ठिकाणी ही जयंती चांगल्या पद्धतीने साजरी करू शकलो, याबद्दल मला आनंद वाटतो.
तृतीय पंथीयांच्या अध्यक्ष आता आपल्या सोबत आहेत निर्जलताई गायकवाड, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. ताई, काय सांगाल, आज आपण अभिवादन करण्यासाठी आलेला होता, काय सांगाल, आज काय भावना आहेत आपल्या?
नमस्कार, मी निर्जला गायकवाड. आज जयंती निमित्तानं तुर्त्या परतीकडनं सगळ्यांना पदाधिकारी लोकांना, सगळ्या पदाधिकारी लोकांना मनापासून जय भीम जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज खूप आम्ही सगळे कार्यकर्ता एकत्र होऊन खूप चांगलं जयंती साधारण केला आणि आज पाणी वाटायचा कार्यक्रम केला आम्ही, खूप चांगलं वाटलं आणि दीपक भाऊला पण जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आज इथे बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती आहे, ती साजरी करण्यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहे. त्यानिमित्ताने आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस उपाध्यक्ष जे आहेत त्यांचं समाजकार्य अतिशय चांगलं आहे. त्यांनी आपल्या समाजासाठीच नाही तर इतरही सर्व गोष्टींमध्ये त्यांचं काम इतकं उल्लेखनीय आहे, तर त्यामुळे आज त्यांना इथे समाजभूषण पुरस्कारही राष्ट्रवादीच्या कॅन्टोन्मेंट आमचं जे विधानसभा आहे त्यांच्या सर्वांच्या तर्फे इथे देण्यात आला आणि त्यांच्या कामासाठी त्यांना शुभेच्छा देते आणि असंच काम पुढे चालू ठेवावं यासाठी त्यांना शुभेच्छा देते. जय भीम जय महाराष्ट्र आपण जेव्हा म्हणतो तेव्हा लगेच लोक विचारतात की अरे तुम्ही भीम शक्तीमधले का? तर मला असं वाटतं की फक्त भीम शक्ती असं पुरतं बाबासाहेबांना हे बांधून न ठेवता आज समाजासाठी त्यांनी एवढं मोठं संविधान लिहिलेलं आहे, त्याचा प्रत्येक घटकाला फायदा झालेला आहे. पण ती फक्त भीम जयंती म्हणून आपण साजरी करतो तर त्या एवढ्या मोठ्या व्यक्तीत मला एकाच जातीमध्ये आपण बांधून ठेवतो, ही खरं चुकीची गोष्ट आहे. साजरी होताना आज जेव्हा जयंती साजरी होते तेव्हा मला हेच म्हणायचं आहे की त्यांनी महिलांसाठी आणि कामगारांसाठी एवढे मोठे निर्णय घेतले आहेत, तर त्यामुळे आज आपण इथे उभं राहून काम करू शकतो आणि आपल्याला संविधानामध्ये ती आपल्याला तरतूद त्यांनी केलेली आहे. त्यामुळे आपल्याला जर कोणी एवढा मोठा भक्कम आधार देत आहे तर आपण सर्वांनी मिळून त्यांच्या जन्मदिवसाच्या दिवशी ही जयंती स्वतः बाहेर येऊन साजरी करायला पाहिजे. प्रत्येक जात आणि हे जातनिहाय ही गोष्ट ठेवली पाहिजे. त्यासाठी सगळ्यांना बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त कोटी कोटी प्रणाम.
भारतरत्न Dr. Babasaheb Ambedkar यांच्या 134व्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
खरं तर बाबासाहेबांबद्दल आता एक वाक्य मला नेहमी आठवतं. बाबासाहेब नेहमी म्हणायचे, "If you want to build a great nation, you must build a great people among this." आणि यामधूनच बाबासाहेबांनी एक समानता प्रस्थापित केली आणि याचं एक सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे आज घडलेलं आहे. खरं तर आपल्या पुणे शहराचे उपाध्यक्ष प्रदीपदादा पवार, आज त्यांना समाजभूषण हा पुरस्कार हे त्याचं एक खूप मोठं उदाहरण आहे. आणि निश्चितच प्रदीपदादांचं काम हे मी पाहत आलेली आहे आणि खूप सुंदर पद्धतीने ते काम करतात. एक युवा पिढीसाठी निश्चितच ते प्रेरणादायी आहे आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त जो जनसागर आलेला आहे, त्या सर्वांना सर्वप्रथम मी सन्मानाचा जय भीम बोलते आणि सर्वांना जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देते. ये रुतबा मुझे तेरे संविधान से मिला, ये रुतबा मुझे तेरे संविधान से मिला, ये सम्मान भी मुझे तेरे संविधान से मिला. औरों को जो मिला वो मुकद्दर से मिला होगा, औरों को जो मिला वो मुकद्दर से मिला होगा, मुझे तो मुकद्दर भी तेरे संविधान से मिला, तेरे संविधान से मिला. आजच्या दिवशी मी बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जर काही बोलायचं म्हटलं तर वेळ पुरणार नाही. तसं खरं सांगायचं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्त्री जातीसाठी जो स्वातंत्र्य, समानता आणि न्याय, हक्क हे जे अधिकार दिलेले आहेत आपल्या संविधानामध्ये, त्या संविधानामधून आम्हाला स्त्रियांना पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून जगण्याची जी नवी उमेद आणि खांद्याला खांदा लावून जगण्याचा जो हक्क दिलेला आहे, तो हक्क आजपर्यंत कोणी दिलेला नव्हता, जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिखित स्वरूपात भारतीय संविधानामध्ये दिलेला आहे. बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळून, मनुस्मृती हे म्हणत होती की महिलांनी चूल आणि मूल याच्या पुढे कधी जायचं नाही, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हिंदू कोड बिल पास करून बाबासाहेबांनी स्वतःच्या मंत्रिपदाचा राजीनामा देऊन हिंदू कोड बिल पास केलं आणि आज महिला या सन्मानाने पंतप्रधान होत आहेत, राष्ट्रपती होत आहेत, नगरसेविका होत आहेत आणि सर्व पदांवरती ज्या महिला विराजमान होत आहेत ते फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या याच्यामुळे आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कोण्या एका जाती धर्माचे नसून ते अथांग सागराप्रमाणे आहेत आणि त्यांनी सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी काम केलेलं आहे. त्यामुळे अशा महामानवाला त्रिवार अभिवादन करून मी सर्वांना जयंतीच्या पुनश्च एकदा हार्दिक शुभेच्छा देते. आणि सर्वप्रथम माझे सहकारी मित्र आहेत आणि मोठे आहेत माझ्यापेक्षा, प्रदीप पवार यांच्याबद्दल मला फार अभिमान वाटतो की ते फार शून्यातून त्यांनी विश्व निर्माण केलेलं आहे आणि ते फार कष्टाळू आहेत. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आम्हाला हक्क दिलेला आहे त्याच्याने त्यांनी सर्व समाजामध्ये आपलं स्वतःचं नाव लौकिक करून आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये देखील त्यांनी नाव लौकिक केलेलं आहे. आणि आज त्यांना सन्मान मिळाल्याबद्दल आदरणीय राष्ट्रवादीचे आपले अध्यक्ष आदरणीय दीपक भाऊ मानकर यांच्याकडून त्यांना सन्मान मिळालेला आहे. त्यामुळे मी भाऊंचे मनापासून शुभेच्छा देते भाऊंना आणि भाऊ तुम्ही अशीच प्रगती करा ही तुम्हाला पुनश्च एकदा शुभेच्छा.